येवल्याची पैठणी आता आपल्या अंगणी हे ब्रीद घेऊन विजयादशमी अर्थात दसरा सणाच्या शुभ मुहूर्तावर SG public school येथे कार्यरत असलेले शिक्षक तथा क्रांतिगुरू सोशल फाउंडेशनचे संस्थापक राजू कांबळे यांनी सिन्नरच्या महिलांसाठी प्रसिद्ध अशा येवला येथील डौलदार पैठणी उपलब्ध केल्या असून शुभनयना पैठणी आणि सिल्क साडी या नवीन फर्मचा भव्य उद्घाटन सोहळा माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे अध्यक्ष अण्णासाहेब गडाख व त्यांच्या पत्नी हिराताई गडाख यांच्या शुभ हस्ते संपन्न करण्यात आला. सिन्नरकरांची विश्वासार्हता, पारदर्शकता, सुरक्षितता यांच्यासोबतच स्नेहाचे धागे घट्ट करण्यासाठी आणि सिन्नरच्या महिलांना येवल्याची सुप्रसिद्ध पैठणी सिन्नरमध्ये उपलब्ध करून देण्यासाठी राजू कांबळे यांनी शुभनयना पैठणी आणि सिल्क साडी या नवीन फर्मची स्थापना केली असून त्यांचा भव्य असा उद्घाटन सोहळा विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे अध्यक्ष अण्णासाहेब सूर्यभान गडाख व त्यांच्या पत्नी हिराताई अण्णासाहेब गडाख यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार राजाभाऊ वाजे, युवा नेते उदय सांगळे, नगरसेवक पंकज मोरे, युवा उद्योजक अनिल सरवार, SG public स्कूलचे मुख्याध्यापक RB एरंडेसह मित्रपरिवार, नातेवाईक, आप्तेष्ट, विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवत राजू कांबळे सर यांच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमास शुभेच्छा देण्यात आल्या. त्यांच्या या नवीन फर्ममध्ये महिलांसाठी येवला पैठणी, सिमी पैठणी, brocade Paithani, cotton sarees, design sarees, silk sarees उपलब्ध करून देण्यात आली असून उत्तम दर्जा, असंख्य व्हरायटीसह वाजवी दरात राजू कांबळे व यांच्या पत्नीने उपलब्ध करून दिले आहेत. उद्घाटन सोहळ्यास उपस्थित मान्यवरांचे कांबळे कुटुंबियांकडून स्वागत करण्यात आले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आनंदाचा हा दिवस चांगला दिवस आहे. कांबळे परिवार जे आहेत, या कांबळे परिवाराचा स्वभाव जो आहे तो स्वभाव खूप चांगला आहे, मनमिळावू आहे आणि ते एक संघटन कौशल्य कांबळे सरांकडे आहे. जिल्ह्याचं, राज्याचं, संघटनेचं ते नेतृत्व करतात. स्वभाव हा अतिशय नम्र आहे, नम्र आणि कोऑपरेटिव्ह ज्याला आपण म्हणतो, नेहमी कायम सहकार्य करण्यासारखा असं व्यक्तिमत्व म्हणजे कांबळे सर. आणि त्यांची संपूर्ण फॅमिली जी आहे ती फॅमिली सुशिक्षित आहे. त्यांनी जो हा निर्णय घेतलेला आहे हा निर्णय एकदम चांगला निर्णय आहे. मित्रांनो, येवल्याची पैठणी जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्रात, भारत देशात नवे नवे जगामध्ये सुद्धा आता येवल्याच्या पैठणीचं नाव झालेलं आहे. या ठिकाणी सिन्नरमध्ये त्यांनी ही एक शाखा किंवा नवीन एक दुकान ओपन केलेलं आहे. चांगली गोष्ट आहे. निश्चित या दुकानाला चांगली साथ मिळेल, चांगली भरभराटी होईल. माल जो आहे तो माल मला खात्री आहे तर कांबळे सर जे आहेत, कांबळे सर आणि कांबळे परिवार हे गरिबीतले माणसं वरती आलेले आहेत, गरिबीतून वरती आलेले आहेत, जिद्द आहे त्यांच्यामध्ये आणि काहीतरी करून दाखवण्याची क्षमता आहे आणि समाजाभिमुख असे उपक्रम ते नेहमी राबवतात. आणि म्हणून एकदम कमी नफ्यामध्ये, एकदम कमी खर्चामध्ये आणि जास्त क्वालिटीचे, उत्तम क्वालिटीच्या साड्या ज्या आहेत त्या ग्राहकापर्यंत पोहोचवतील आणि सिन्नरचं मार्केट निश्चित काबीज करतील. आमच्या माध्यमिक लोकशिक्षण मंडळ या संस्थेतर्फे सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी या सर्वांच्या वतीनं मी कांबळे सरांना आणि कांबळे परिवाराला या नवीन दुकानाच्या निमित्तानं भरभराटी हो अशी शुभेच्छा देतो.
नयना पैठणी आणि सिल्क साडीचं या ठिकाणी दुकान सुरू केलेलं आहे. या कार्यक्रमाचे, या दुकानाचे उद्घाटक आदरणीय अण्णासाहेब तसेच मोगल सर आणि माझे गुरुवर्य त्यांनी 8वी, 9वी, 10वीला मला गणित हा विषय शिकवत होते आणि चांगले आकडेमोड करून मी आता एक चांगला उद्योजक झालेलो आहे. तर असे माझे गुरुवर्य एरंडे सर या ठिकाणी आमचे सहकारी आणि सिन्नरमधील आवडते सर्वांचे आणि कार्यक्षम असे नगरसेवक पंकज आप्पा मोरे, त्याचबरोबर शिंदे सर आणि या ठिकाणी कांबळे परिवारावर प्रेम करणारे सर्व मित्र, आप्तेष्ट, सगळे सोयरे या ठिकाणी सरांना या नवीन पैठणी आणि सिल्क साडीच्या दुकानाच्या उद्घाटनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. चांगल्या प्रकारे सेल होईल, कारण सरांचा लोकसंपर्क हा खूप मोठा आहे आणि सिन्नरमधील महिलांसाठी एक अद्ययावत असं दुकान पैठणीचं या ठिकाणी पाहिजे होतं आणि ती गरज सरांनी या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. लवकरच मोठ्या प्रमाणात या दुकानाचं हे जे दुकान आहे हे महिला वर्गामध्ये लोकप्रिय होईल आणि मोठं शोरूम या ठिकाणी येत्या काळात सरांकडून या ठिकाणी सिन्नरकरांच्या सेवेत यावे अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि चांगला व्यापार आणि चांगला उद्योग त्यांच्या हातून घडेल आणि चांगल्या प्रकारची क्वालिटी या ठिकाणी ते उपलब्ध करून देतील सिन्नरच्या महिलांसाठी, अशी शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
मला खात्री आहे तुम्ही चित्रा मॅडम तुम्ही यशस्वी व्हाल, कारण तुमच्याकडे आपण नाही ना नाव बाहेर ठेवलं, ते दृष्टी असलेली तुमच्याकडे निश्चित चांगलं आहे. आता सिद्धीला आम्ही जवळून पाहिलेलं आहे, ती सुद्धा तुमच्या हाताखाली एकदम ट्रेंड होणार आहे. आता येणारा सण हा इथून पुढे तुमच्या माहेरवाशिनींच्या निगडीत हा सण येतोय आणि त्यात तुमचं बाहेर येवल्याचं त्या पैठणीशी निगडीत असल्या कारणाने निश्चित तुमच्याकडे सिन्नरकरांना चांगल्या प्रतीचे चांगल्या क्वालिटीचे इथे तुम्हाला हे मिळेल सुविधा. कारण खूप मोठे शोरूम केले म्हणजे रापका दिसतो, पण त्यात फसतात लोक जाऊन बरेचसे, पण तुम्हाला इथं न फसता योग्य किमतीमध्ये ग्राहकांना चांगल्या सवलती देऊन कांबळे सर तुम्ही त्यांना गाईड करा. थोडासा चांगल्या क्वालिटीचा जर लोकांना माल मिळाला तर निश्चित तिथं ते ग्राहक येतील आणि तुमच्याकडूनच हे खरेदी करतील. मला खात्री की या धंद्यामध्ये तुम्ही निश्चितच यशस्वी व्हाल. तुम्हाला याच्यात कांबळे सरांचं मार्गदर्शन आहेच आहे. या ठिकाणी सर्वांसारखे उद्योजक आहेत, त्यांच्याकडे जवळपास 100-150 महिला काम करतायत. म्हणजे त्यांची जरी तुम्हाला सहज ओळख झाली, तुम्हाला एक तिथे पण 10, 5, 25 कस्टमर जरी मिळाले, इथं नगरसेवक पंकजी ते सुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी चांगलं सहकार्य करतील. एरंडे सरांनी सांगितलं ते सगळं खरं आहे की तुमच्या ह्याच्याबद्दल स्किल काय आहे ते सरांनी सांगितलं आणि पैठणीबद्दल त्यांनी बरीचशी कल्पना दिलेली आहे. मोगल सरांनी पण तुम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहे. मी माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं, आमच्या सगळ्या आलेल्या सर्व स्टाफच्या वतीनं तुम्हाला कांबळे सर शुभेच्छा देतो. आणि आता जसं यांनी सांगितलं आहे सर्वांनी की पुढच्या वेळेस तुमच्या मोठ्या शोरूमचं रूपांतर हो, जागेत हो आणि मोठी भरभराट हो, आमच्या तशाच प्रकारच्या शुभेच्छा आहे. भविष्यामध्ये तुम्हाला खूप मोठ्या प्रकारे यात यश येईल यात आम्हाला काही शंका नाही, कारण आमचे जिथं जिथं हात लागतात ते माणसं निश्चित पुढे जातात, याचा आम्हाला अनुभव आलेला आहे. त्यामुळे तुम्ही यात यशस्वी व्हाल यात आमच्या मनात काही शंका नाही. पुन्हा एक वार तुम्हाला मी शुभेच्छा देतो. आणि
दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर सिन्नर येथील अजिंक्यताराच्या पुढे सरदवाडी रोड या ठिकाणी सुवर्ण संकुलच्या गाळा क्रमांक 1 मध्ये आम्ही शुभनयना पैठणी आणि सिल्क साडी या दुकानाचं आजच्या शुभमुहूर्तावर या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. येवल्याची डौलदार पैठणी आता आपल्या अंगणी या ब्रीदवाक्याप्रमाणे येवल्याची अस्सल दर्जेदार पैठणी सिन्नरकरांच्या सेवेसाठी आम्ही या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज कॉटन साडीज आहेत, सिल्क साडीज आहेत, त्याचप्रमाणे बनारसी आहेत, सेमी पैठणी आहे. या सगळ्या प्रकारच्या साडी सिन्नरकरांच्या सेवेसाठी आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे माध्यमिक लोक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय अण्णासाहेब गडाख, त्याचप्रमाणे या प्रभागाचे नगरसेवक पंकजप्पा मोरे, तसेच युवा उद्योजक अनिलजी सरवार साहेब, SG public स्कूलचे मुख्याध्यापक सन्माननीय RB Erande sir, त्याचप्रमाणे माध्यमिक लोक शिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय दौलतरावजी मोगल सर हे सगळे या ठिकाणी उपस्थित झाले. त्याचप्रमाणे आदरणीय माजी आमदार राजाभाऊ वाजे, शिवसेनेचे युवा नेते उदयजी सांगळे यांनी या ठिकाणी सदिच्छा भेट देऊन आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी प्रथमतः आभार मानतो. सिन्नरकरांच्या सेवेसाठी येवल्याची अत्यंत सुंदर आणि देखणी अशी पैठणी आम्ही या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. सिन्नरकरांना मी या निमित्ताने आवाहन करतो, आपण आमच्या या दुकानामध्ये येऊन पैठणीच्या ज्या काही प्रकार असतील ते सगळे बघावे, आपल्या सेवेसाठी आम्हाला संधी द्यावी ही या ठिकाणी विनंती करतो आणि या छोटेखानी कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या सर्वांचे मी आभार मानतो.